दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी मला उद्धव ठाकरेंचे 2 फोन. आदित्य ठाकरेंना अटक करून कारवाई करा, राणेंची मागणी. नागपुरातल्या दंगेखोरांकडून नुकसानीची वसुली करणार, भरपाई न दिल्यास संपत्ती जप्त करणार, मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. तर नुकसान झालेल्यांना 3-4 दिवसात मदत देण्याचं आश्वासन. Nagpur हिंसाचार प्रकरणात 38 वर्षीय इरफान अन्सारींचा उपचारादरम्यान मृत्यू. हिंसाचाराच्या दिवशी अन्सारी जखमी अवस्थेत पोलिसांना सापडले. पुण्यामध्ये अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात तब्बल अर्धा तास बैठक. दोन्ही नेत्यांमधील बैठकीवेळी शरद पवारांचा अजितदादांच्या केबिनकडे कटाक्ष. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंसह 25 माजी संचालकांना Nashik जिल्हा बँकेची नोटीस. 347 कोटींच्या कर्ज वाटपात 182 कोटींच्या अनियमिततेप्रकरणी नोटीस. शिवरायांचा अवमान करणारा प्रशांत कोरटकर अद्यापही फरारच. कोरटकर दुबईला गेल्याच्या अफवा समोर आल्यानंतर पोलिसांकडून लुकआउट नोटीस जारी. कोरटकरचा पासपोर्ट Kolhapur पोलिसांकडे जमा. Beed मधील अमानुष मारहाण प्रकरणी सतीश भोसलेला 2 दिवसांची पोलीस कोठडी. बॅटनं मारहाण केल्याप्रकरणी पोलीस अधिकचा तपास करणार.